तुम्ही जरी पहिल्यांदाच खरवस बनवत असाल तरी तुमचा खरवस आहे ना तो एक नंबर होणार आहे, चुकणार नाही. चीक खरेदी करण्यापासून तर खरवस करण्यापर्यंत छोट्या मोठ्या बारीक सुरीक अशा मी टीप दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खरवस आहे ना तो तुमचा एक नंबर होणार आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चिकाचा खरवस करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धा लिटर चीक घेतलेला आहे. हा चीक आहे ना तुम्ही डेअरीतूनच आणलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप खरवस करायची म्हणजे तुम्ही ज्या डेअरीतून दूध आणणार त्या डेअरीवाल्याला विचारायचं की ह्याच्यामध्ये आपण साधं दूध किती घालायचं आहे, कारण त्या लोकांना बरोबर माहीत असतं त्याने आपल्याला ओरिजिनलचं चीक दिलं आहे की त्याच्यामध्ये थोडंसं दुसरं पण दूध मिक्स केलेलं आहे किंवा पहिल्या दिवसाचं चीक आहे का दुसऱ्या दिवसाचं आहे, त्याप्रमाणे त्याच्यामध्ये दूध घालायचं असतं. म्हणून न विसरताना चीक खरेदी करताना हे सुरुवातीला विचारून घ्यायचं. असं मी हा अर्धा लिटर चीक आणलेला आहे, त्याला आपण आता गाळून घ्यायचा आहे. चीक आणल्याच्या नंतर पहिला सुरुवातीला गाळून घ्यायचा. आज तुम्ही चीक आणलात नाही, तुम्हाला जर खरवस करायला वेळ नसेल तर तुम्ही हा फ्रीझरमध्ये असाच ठेवून द्यायचा आणि जेव्हा तुम्हाला करायचं असेल ना तेव्हा त्याला बाहेर काढून ठेवायचं आणि मग त्याचा खरवस बनवू शकतो. चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता जर तुमचा घट्ट चीक असेल आणि पिशवीला जर चिकटलं असेल तर साधं दूध घालायचं आणि धुवून घ्यायचं. सुरुवातीलाच तुम्हाला टीप का दिली तर दूध चीक बघा असा पातळ असतो आणि आपल्या गावाकडे काय पद्धत आहे, जेवढा चीक ना तेवढं साधं दूध घालायचं. पण असा पातळ चीक असला ना तर त्याच्यात जेवढा चीक आहे तेवढं दूध घातलं ना तर खरवस बनत नाही. म्हणून डेअरीवाल्यालाच विचारून घ्यायचं की चीक कितपत घट्ट आहे. इथे मी पाव लिटर साधंवालं दूध घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही आहे, आणलेलंच असं साधं दूध आहे. ते इथे पाव लिटर मी घेतलेलं आहे, पण मी इथे पाव लिटर घालणार नाही आहे, तर मी इथे 1 कप घालणार आहे. 1 कपमध्ये ना हा जरी 250 ml असला ना तरी 1 कप दूध घेतलं ना तर थोडंसं जरासं जास्त असतं पाव लिटरमध्ये. म्हणजे आपलं हे दूध आहे ना ते पाऊण लिटर तयार झालेलं आहे, थोडं कमी झालेलं आहे. घरच्या म्हशीचा चीक असेल तर एवढा तुमचा चीक ना तेवढं तुम्ही दूध घालायचं आहे. आता समजा तुमचा एक टोपभर असा चीक असेल तर तुम्ही एक टोपभर साधंवालं दूध घालायचं. तुमचा खरवस आहे ना तो एकदम अगदी अचूक प्रमाणात तयार होणार. काही जणांचं काय होतं, खरवस आहे ना तो कडक होतो, मऊ लुसलुशीत होत नाही, कडक होतो. तो का होतो ते पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तसेच काही जणांचा काय होतं, चोथ्या पाण्यासारखा खरवस होतो, तर तो का होतो ते पण तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. आपण ह्या दुधामध्ये ना पहिलं गूळ घालून घेणार आहोत. गूळ घेताना साधावाला गूळ घ्यायचा आणि बारीक चिरून घ्यायचा. इथे मी 150 ग्राम गूळ घेतलेला आहे. हा गूळ आहे ना तो आपल्याला दुधामध्ये घालायचा आहे. जर तुमच्या गुळाचं प्रमाण जास्त झालं तर तुमचा खरवस आहे ना तो चोथ्या पाण्यासारखा होतो, म्हणून गूळ आहे ना तो प्रमाणातच घालायचा. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ चांगला विरघळला पाहिजे. छोटे मोठे गुळाचे खडे आहेत ना ते दुधामध्ये राहिले नाही पाहिजेत, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे.
मी इथे 150 ग्राम गूळ घेतला होता, त्यातला माझा थोडासाच गूळ शिल्लक राहिलेला आहे.
समजा आपला चीक आहे ना तो घट्ट आहे आणि साध्या दुधाचं जर प्रमाण कमी झालं ना तर खरवस आहे ना तो असा रबरासारखा होतो, घट्टसारखा. म्हणून साध्या दुधाचं प्रमाण आहे ना ते पण बरोबर झालं पाहिजे, म्हणजे आपला खरवस आहे ना तो मऊसूत होतो.
गूळ आपला चांगला विरघळलेला आहे, तरी पण हा चीक आहे ना तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. गाळून घ्यायचं म्हणजे कुठे जर गुळाचे असे खडे असतील ना गाळणीमध्ये आपल्याला राहतील, आपल्या चीकमध्ये जाणार नाहीत म्हणून गाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पावडर आणि एक 4 पिंच आपण याच्यामध्ये जायफळ घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं. आणि हे दूध आपण करायला घेतलं ना की पाणी गरम करायला ठेवायचं आहे, त्याच्यावरती केशर घालायचं. केशर तुम्ही नाही घातलं ना तरी पण चालेल. डबा राहील ना असं मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि असं स्टँड ठेवलेलं आहे. तुम्ही किंवा ह्या भांड्याऐवजी तुम्ही कुकर पण वापरू शकता. ह्या पाण्याला चांगली पहिली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे, डब्बा ठेवायचा. वाफेचं पाणी आतमध्ये पडू नये म्हणून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
त्याच्यावरती पण आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस लो टू मीडियम करायचा आणि एक 25 मिनटं याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
माझ्या इथे थोडासा उरला होता ना तो मी इथे वाडग्यामध्ये लावलेला आहे, असा टोपामध्येच. एक 25 मिनिटं झालेली आहेत, गॅस बारीक केलाय मी. सुरीने तर चमच्यानं असं टोचून बघायचा. आपला चांगला खरवस तयार झालेला आहे. त्याला थोडा वेळ झाकून ठेवायचा आणि गॅस बंद करायचा. आपला खरवस ना तयार झालाय बघा. त्याला असं कापून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्यायचा आहे.
आजचा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. बघू शकता तुम्ही आपला खरवस कसा मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.